मला काय वाटलं, आता 1-1.5 किलोमीटर हा तुम्हाला वेळ लागते म्हणून मी निवांत.
आता याला लोकेशन पाठवायचं.
गर्दी किती आहे?
वाढ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय shriram.
हनुमान की जय, जय shriram, जय जय shriram, जय shriram.
सियावर रामचंद्र की जय.
गणपती बाप्पा सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय.
हनुमान की जय, सनातन हिंदू धर्म की जय, सनातन हिंदू धर्म की जय, सनातन हिंदू धर्म की जय। जय shriram, जय जय shriram.
गेली 527 वर्ष हिंदुस्थानातील प्रत्येक रामभक्ताची जी तीव्र इच्छा होती तो संकल्प आता पूर्ण होत आहे. 22 जानेवारी रोजी श्रीराम त्यांच्या अयोध्या नगरीमध्ये मोठ्या भव्य मंदिरात प्रस्थापित होत आहेत आणि ह्याचा योगायोग ज्यावेळेस परमपूज्य सरसंघचालक मोहनजी या ठिकाणी गणपती बाप्पाच्या आशीर्वादाला, गणपती बाप्पाच्या अभिषेकाला आले होते, त्यावेळेस त्यांच्याकडनं संकल्प सोडून घेतला होता की राम मंदिराचा आपला जो संकल्प आहे तो पूर्ण हो. आणि त्याच्यानंतर एक महिन्याच्या आत सर्वोच्च न्यायालयाने राम मंदिर निर्मितीचा मार्ग मोकळा केला होता आणि पुन्हा यावर्षी मोहनजींच्या हस्ते गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने जे अयोध्याची रामनगरी इथं उभी केली होती त्या ठिकाणी बाप्पाची प्राणप्रतिष्ठा मोहनजींच्या हस्ते झाली होती. आणि हा सगळा योगायोग येणाऱ्या 22 जानेवारी रोजी आपल्या रामाचं भव्य मंदिर, आपल्या हिंदुस्थानच्या अस्मितेचा प्रश्न, आपल्या 140 कोटी लोकांची भावना त्या ठिकाणी जी लागली होती त्याचा आज संपूर्ण संकल्प पूर्ण होत आहे. 22 जानेवारी रोजी प्रभू राम आपल्या अयोध्येच्या त्यांच्या वास्तूमध्ये प्रवेश करत आहेत आणि आपल्या सगळ्यांना त्याचं निमंत्रण देण्याकरता आज या ठिकाणी मोठ्या संख्येने रामभक्त आले होते. आपण सर्वांनी 22 जानेवारी रोजी सगळ्यांना तिथं जाणं शक्य नसेल तर आपल्या प्रत्येक मंदिरामध्ये त्याचा उत्सव भव्यप्रमाणे करायचा आहे आणि ह्याच्याच अक्षता घेऊन आज सगळे रामभक्त इथं आले होते. सगळ्या रामभक्तांचं दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो आणि दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये राम मंदिराचा उत्सव अतिशय भव्य आणि दिव्य पद्धतीने साजरा होईल या असं सांगतो. आणि सर्व पुणेकरांना या सर्व ज्या ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी या राम मंदिराच्या उत्सवात सहभागी व्हावं अशी एक नम्र प्रार्थना करतो. जय shriram, गणपती बाप्पा मोरया. गेली 527 वर्ष हिंदुस्थानातील प्रत्येक रामभक्ताची जी तीव्र इच्छा होती तो संकल्प आता पूर्ण होत आहे. 22 जानेवारी रोजी श्रीराम त्यांच्या अयोध्येनगरीमध्ये मोठ्या भव्य मंदिरात प्रस्थापित होत आहेत आणि ह्याचा योगायोग ज्यावेळेस परमपूज्य सरसंघचालक मोहनजी या ठिकाणी गणपती बाप्पाच्या आशीर्वादाला, गणपती बाप्पाच्या अभिषेकाला आले होते, त्यावेळेस त्यांच्याकडनं संकल्प सोडून घेतला होता की राम मंदिराचा आपला जो संकल्प आहे तो पूर्ण हो. आणि त्याच्यानंतर एक महिन्याच्या आत सर्वोच्च न्यायालयाने राम मंदिर निर्मितीचा मार्ग मोकळा केला होता आणि पुन्हा यावर्षी मोहनजींच्या हस्ते गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने जे अयोध्याची रामनगरी इथं उभी केली होती त्या ठिकाणी बाप्पाची प्राणप्रतिष्ठा मोहनजींच्या हस्ते झाली होती. आणि हा सगळा योगायोग येणाऱ्या 22 जानेवारी रोजी आपल्या रामाचं भव्य मंदिर, आपल्या हिंदुस्थानच्या अस्मितेचा प्रश्न, आपल्या 140 कोटी लोकांची भावना त्या ठिकाणी जी लागली होती त्याचा आज संपूर्ण संकल्प पूर्ण होत आहे. 22 जानेवारी रोजी प्रभू राम आपल्या अयोध्येच्या त्यांच्या वास्तूमध्ये प्रवेश करत आहेत आणि आपल्या सगळ्यांना त्याचं निमंत्रण देण्याकरता आज या ठिकाणी मोठ्या संख्येने रामभक्त आले होते. आपण सर्वांनी 22 जानेवारी रोजी सगळ्यांना तिथं जाणं शक्य नसेल तर आपल्या प्रत्येक मंदिरामध्ये त्याचा उत्सव भव्यप्रमाणे करायचा आहे आणि ह्याच्याच अक्षता घेऊन आज सगळे रामभक्त इथं आले होते. सगळ्या रामभक्तांचं दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो आणि दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये राम मंदिराचा उत्सव अतिशय भव्य आणि दिव्य पद्धतीने साजरा होईल या असं सांगतो. आणि सर्व पुणेकरांना या सर्व ज्या ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी या राम मंदिराच्या उत्सवात सहभागी व्हावं अशी एक नम्र प्रार्थना करतो. जय shriram, गणपती बाप्पा मोरया.
अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या जन्मस्थानी आता भव्य मंदिर उभं राहत आहे. 500 वर्ष हिंदू समाजाने जो संघर्ष केला आणि लक्षावधी हिंदूंनी आपलं बलिदान केलं, त्यांचं स्वप्न आज साकार होत आहे आणि त्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या अक्षदा आज आपल्या मंदिरामध्ये आलेल्या आहेत. त्याचं सर्वांनी स्वागत करावं आणि गणरायाच्या आशीर्वादानं पुढलं कार्यही यशस्वी आणि समर्थपणे साकार होईल अशी प्रार्थना करावी, ही आपल्या चरणी विनंती.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.